प्रणाम. माझे एक मित्र आहेत, त्यांचं नाव आहे विद्याधर ओक, डॉक्टर विद्याधर ओक. ते फार मोठे ज्योतिषी तर आहेतच, शिवाय भाग्यरत्नांचे तज्ज्ञही आहेतच, इतिहासकारही आहेत, संगीतकारही आहेत उत्तम असे, आणि एकेकाळी कॉर्पोरेटमधले सगळ्या टॉप कंपन्यांचे CEO वगैरे होते. त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, पुनर्जन्म. आणि ते पुस्तक माझे दुसरे एक मित्र माधव जोशी गेले बिचारे आता, परममित्र प्रकाशन, त्यांना मी सांगितलं हे पुस्तक पुनर्जन्म जे आहे ते विद्याधर ओक थोडे संकोच होत होते. ते म्हणाले मी याच्यामध्ये जवळजवळ 100-200 लोकांचे पुनर्जन्म आता किंवा त्या काळातही नंतर कुठे झाले याचे उल्लेख केले होते, तर राजकीय त्याचे काही परिणाम होतील, दुष्परिणाम होतील, तर म्हणून हे पुस्तक काढावं की नाही असं मला वाटतंय. मी म्हटलं बिंदास काढा, मी आहे तुमच्याबरोबर, म्हटलं मला कोणी हात लावणार नाही, तुम्ही काढा, हे अद्भुत खजिना आहे हा. आणि त्याच्यामध्ये 100-200 लोकांची पुनर्जन्म दिले होते. ते पुस्तक परममित्र प्रकाशनने काढलेलं आहे आणि त्याच्या जवळजवळ 1 ते 1.5 लाख प्रती आत्तापर्यंत खपल्यात. आणि पुनर्जन्म या विषयावर असं पुस्तकच नाही मराठीमध्ये दुसरं. आणि उदाहरणं दिली आहेत ती तर थक्क करणारी आहेत. मी नावं घेतली तरी तुम्ही म्हणाल अहो अनिलजी सांगा सांगा कुठे आत्ता कुठे मिळेल, मी आत्ता जाऊन घेतो. तर त्या विद्याधर ओकांनी परवा मला अशी गप्पा मारताना, आम्ही खूप वेळा गप्पा मारतो, तर त्यांनी मला असं सांगितलं, आणखीन पण काही लोकांबद्दल सांगितलं, पण मी आता फक्त तेवढाच संदर्भ घेतोय. ते म्हणाले की पहिले बाजीराव पेशवे जे होते त्यांचा पुनर्जन्म, पहिले बाजीराव पेशवे जे होते त्यांचा पुनर्जन्म म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत. आणि ते खूप प्रकारे एखादी गोष्ट सिद्ध करतात, असं नुसतं विधान केलं नाही, ते त्यांच्या आयुष्यातले, व्यक्तिमत्वातले, बॉडी लँग्वेजमधले, फेशियल एक्सप्रेशन्समधले, फेशियल सेटअपमधले, अरे सगळ्याचं एक असं जबरदस्त विश्लेषण करतात. त्यांनी 200 लोकांचं केलंच आहे की ते वाचल्यानंतर तुम्ही वाटत अरे खरंच की रे, खरंच 100% हे त्यांचाच पुनर्जन्म आहे. तुम्ही पुनर्जन्म मानता असं मी मानून हे सगळं बोलतोय तुमच्याशी. तो मानत नसाल तर पुस्तक पाहू पण नका, वाचू पण नका, आश्चर्यचकित होऊ पण नका. पण पुनर्जन्म जर मानत असाल तर या पुस्तकाशिवाय तुम्हाला विद्याधर ओकांच्या पुनर्जन्म पुस्तकाशिवाय पर्याय नाही. त्यांनी मला सांगितलं की अनिलजी, हे आपण उदाहरणासकट आणि पुराव्यांसकट सिद्ध करू शकतो. हे पुरावे अर्थातच सिमिलॅरिटीचे असतात. तर ते म्हणाले, देवेंद्र फडणवीस हे पहिल्या बाजीरावांचा पुनर्जन्म आहे. आत्ता योगायोग बघा, मी आत्ता हा व्हिडिओ करायला तुमच्यासमोर बसत असताना आत्ता जस्ट मी पुण्यामध्ये पहिल्या बाजीरावांचा पुतळा जो NDAमध्ये अमित शहा यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण झालं, तो कार्यक्रम पूर्ण बघितला, फडणवीसांचं भाषण ऐकलं, अमित शहांचं भाषण ऐकलं आणि आता इथे बसत असताना माझ्या मनात तोच विचार घोळत होता की आपण काल परवाच ओक सरांशी गप्पा मारताना त्यांनी सांगितलं की देवेंद्र हेच पहिल्या बाजीरावचा पुनर्जन्म आहेत आणि आज अमित शहांच्या हस्ते आणि आपल्या या पहिल्या बाजीराव फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये आज त्याचं अनावरण होतं पुतळ्याचं. काय केवढा मोठा योगायोग आहे की हे आहे. परत एक बारीकशी गोष्ट सांगू का तुम्हाला? एका फार मोठ्या मला नेत्याला मी विचारलं की बाजीराव पेशव्यांचा पुतळा हा मला तर असं वाटतं की शनिवारवाड्यासमोर हवा होता. तर ते म्हणाले, अनिलजी, आधी अशी कल्पना होती की पेशव्यांच्या शनिवार वाड्यासमोर उभा राहावा, पण एका अतिशय सुज्ञ अशा भाजपच्या नेत्यांनी लगेच सांगितलं की बाजीराव पेशव्यांचा पुतळा जर शनिवार वाड्यापुढे उभा केला, तोही अश्वारूढ, तर दोन गोष्टी होतील. एक तर पुण्यामध्ये जसं आता स्टेशनचं नाव आपल्या त्या मेधा कुलकर्णींनी म्हटलं की तुम्ही बाजीराव पेशव्यांवरून ठेवा म्हणून जो हलकल्लोळ आणि घात प्रतिघात आघात वगैरे चालू आहे, तर ते म्हणे एक तर गदारोळ उठेल पेशवे ब्राह्मण असल्यामुळे, आणि दुसरी गोष्ट ते म्हणाले आमच्या तज्ज्ञ ज्येष्ठ श्रेष्ठ अशा नेत्याने, आता ते नेते कोण आहेत त्यांनी नाव सांगितलं, ते सांगितलं तर आणखीन एका वादळाला तोंड फुटेल. ते म्हणाले 8 ते 15 दिवसामध्ये तुम्हाला बाजीराव पेशव्यांच्या जर शनिवारवाड्यासमोर उभारला तर पुतळ्याची विटंबना झालेली किंवा तो तोडलेला, निदान त्याचं काहीतरी नुकसान केलेलं तुम्हाला 100% पाहायला मिळेल. पुणे शहरात आता बाजीराव पेशव्यांचा पुतळा असुरक्षित असेल, नाही सहन करणार काही एक विशिष्ट असे एलिमेंट्स ऑफ the society. त्यांचा पुतळा NDA मध्ये उभा केला, त्याचं समर्थन, मग ते कसे युद्धनीतीपूर्ण होते, त्यामुळे तो कसा NDAतच वगैरे वगैरे. पण खरी सत्य जे मी तुम्हाला सांगतोय ते हे आहे की पुण्यामध्ये शनिवार वाड्यासमोर बाजीराव पेशव्यांचा पुतळा उभारण्याची सरकारची हिंमत नव्हती आणि हिंमत नव्हती याचं कारण होतं की त्याची जी किंमत मोजायला लागेल, त्याची जी विटंबना पुण्यातल्या काही एलिमेंट्सकडून केली जाईल याची त्यांना खात्री होती. तोडला जाईल, फोडला जाईल. अरे राम गणेश गडकरींचा पुतळा हलवणारा लावणारं हे पुणे आहे, आहे की नाही? राम गणेश गडकरींचा पुतळा हलवायला लावला, आणखीन किती पुतळे तोडले मोडले, आहे की नाही, किंवा हलवायला लावले, हो की नाही? मग बाजीराव पेशव्यांचा पुतळा पुण्यात शनिवारवाड्यासमोर, अरे वेगळ्या जातीय कलहाला निमंत्रण दिलं असतं. अत्यंत योग्य झालं की NDA सारख्या सुरक्षित जागी, जिथे कोणी जाणार नाही, जिथे कोणी काही त्यांना तोडफोड करणार नाही, कुठे विटंबना करणार नाही. म्हणजे बाजीराव पेशव्यांनी काश्मीर ते कन्याकुमारी तलवार चालवली म्हणून आता सांगत होते, कुठे कुठे ते जिंकले सांगत होते, पण बाजीराव पेशवे खुद्द पुण्यात या 2025च्या 4 जुलैला पराभूत झाले. त्यांना आश्रय घ्यावा लागला NDAचा आणि NDAत ते गेले, तिथे ते सुरक्षित आहेत. पुण्यात सुरक्षित बाजीराव पेशवे आता नाहीत. येऊया आपल्या या बाजीराव पेशव्यांकडे, पुनर्जन्म झालेल्या. आता महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती आहे की आले देवाजीच्या मना, देवा भाऊच्या मना म्हणा, देवा भाऊजीच्या मनात म्हणा, पण खरी गोष्ट आहे आले देवाच्या मनात, देवाजीच्या मनात मना तेथे कोणाचे चालेना. मी जी परिस्थिती आज बघतोय आमच्या देवेंद्र पहिला बाजीराव पेशव्यांची पुनर्जन्मित, ती अशी आहे की ते केवळ महायुतीचं, महायुतीनंतर भाजपचे सर्वेसर्वा आहेत, नियंते आहेत, सूत्रधार आहेत, एवढंच नव्हे तर ते शिंदे आणि अजितदादांचेही नियंते. His destiny of everybody in Maharashtra. काय म्हणते ते? ते नियती आहेत, नियती आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाची वेगवेगळ्या कारणांनी. राज ठाकरे काय करतायत? जे सांगतील फडणवीस तेच करतायत. उद्धव ठाकरे काय करतायत? फडणवीसांना भिवून वागतायत. शरद पवार काय करतायत? आतून संगनमताने फडणवीसांशी हातमिळवणी करतायत आणि महाआघाडीमध्ये पण कुठे कुठे कशी कशी किंवा पाचर मारता येईल याचे सर्व उद्योग करतायत. शरद पवार काल परवा तेरवा चौरवा कोणाकोणाच्या घरी कोणाच्या घरी जन्म झाला, कोणाच्या घरी मेलं, कोण काय काय झालं म्हणून 2-2 3-3 तास जाऊन बसत होते. पण उद्याच्या 5 तारखेच्या मेळाव्याला, ठाकरे बंधूंच्या, ठाकरे ब्रदर्सच्या मेळाव्याला शरद पवारांना वेळ नाही, दुसरी असाइनमेंट आहे. बाकी मग त्यांना गरज असेल तेव्हा वाटेल त्या असाइनमेंट रद्द करतात. का केली हो शरद पवारांनी रद्द?
का केली? त्या ठाकरे बंधूंच्या भानगडीत पडायचं नव्हतं, कारण त्यांना माहिती आहे की 4-8 दिवसांनी हे सगळं फिसकटणार आहे. हे 4 दिवसाचं आहे, तात्पुरतं आहे म्हणून नाही. त्यांना माहिती आहे की देवेंद्रजींना देवा"जीच्या मना नाही आवडणार ते. शरद पवारांनी जाऊन त्यांना आशीर्वाद देणं, त्या दोघा तिथे गेलं म्हणजे तोंड देखील तर स्तुती करावी लागते ना. देतील पाठवून. ए सुप्रिया जा तू, जाऊ दे. जा जितेंद्र जा तू. मला तर वाटतं जयंत पाटील पण जाणार नाही, कारण जयंत पाटील पण सध्या देवाजीच्याच मनावर चालतायत. अजून का देवेंद्रजींनी त्यांना सांगितलं नाहीये की भाजपात या, याचं कोडं शरद पवार आणि देवेंद्रजींनाच माहिती असावं फक्त, किंवा जयंत पाटील <laughs> माहिती असेल. जयंत पाटील हे गेलेत गेलेत, त्यांचा आत्मा तिकडे देवाभाऊकडे गेला, गहाण पडलाय. ते इकडे शरीराने आहेत, मनाने. ते कॉलेजमध्ये आम्हाला प्रेमभंग करताना मुली सांगायच्या, मी देहाने तुझी नाही झाली तरी मनाने तुझीच राहीन. अरे मी तर बिंदास होतो, मी म्हणायचो उलट कर ना, मनाने त्याची हो देहाने माझी हो. अरे गंमत केली. पण जयंत पाटील हे आता फक्त काय म्हणतात त्याला, त्यांचं शरीर तिकडे राष्ट्रवादीत वावरत आहे, मन आत्मा कधीच इकडे देवे भाऊकडे आलेला आहे. देवाभाऊंचा इशारा नाही हो. आत्ता तर अशी स्थिती आहे ना की महाराष्ट्र काँग्रेस मुक्त करणार आहेत फडणवीस. म्हणजे काय करणार आहेत माहिती आहे की जेवढे काँग्रेसवाल्यांना जरा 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 महत्व आहे ना, ते सगळे इकडे येणार आहेत. तुम्ही बघा, आता तर चालूच आहे. पण एक विशेष महत्व लक्षात आलं का, देवाभाऊंचं कौतुक कुठे माहिती आहे की मोदी आणि शहांनी देखील देशभरातले काँग्रेसवाल्यांपासून सगळ्या पक्षातले लोक आपल्या भारतीय जनता पक्षात आणले. देवाभाऊचा विशेष असा आहे, तो मान्य कराल तुम्ही, मी म्हटल्यानंतर तुम्ही म्हणाल अरे खरंच की अनिलजी, खरंच आहे. त्यांनी ईडी, कुणी मोदी शहांनी ज्यांना भाजपमध्ये आणलं त्यांना धमकावलं, दहशत निर्माण केली, त्यांच्या मागे ईडी लावली, ईडीचे कुत्रे लावले, सीबीआयचे लांडगे लावले, त्यानंतर तुमचे काय इन्कम टॅक्सचे आणखीन पिसाळलेले कोण लावले. दहशत दहशत दहशत, त्रास, टॉर्चर. तुला जर जगायचं असेल तर भाजपत ये, मरायचं असेल तर मारणार पण नाही तुला, अर्धमेला करून चेचत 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 तुझ्या एकेका प्रॉपर्टी नामक अवयवाचा तुकडा करत करत तुला घेणार. मोदी आणि शहानी भाजप वाढवला देशामध्ये, तो दहशतीच्या बळावर. आमच्या देवाभाऊनी तो वाढवला, तो प्रेमाच्या, लोभाच्या, मोहाच्या, आपुलकीच्या आणि कवेत घेण्याच्या. मोदी शहांनी मिठी मारून तिचं मगर मिठीत रूपांतर केलं म्हणून लोक भाजपात आले. आणि यांनी जी मिठी मारली आणि दिठी त्यांच्यावर केंद्रित केली. त्यामुळे आता जे येतं, आता एक सांगतो, संजयने मला त्या दिवशी सांगितलं, संजय मला म्हणाला की अनिल, तुझ्या लक्षात येत आहे का की ज्या दिवशी संजय राऊतच्या संदर्भात ईडीचा तो निकाल आला विशेष कोर्टाचा, की ज्याच्यामध्ये त्यांनी ईडी अगदी म्हणजे काही अर्थच नाही, त्यांना काही हे अधिकारच नाही, अशा गोष्टी करतायत सांगितलं, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये ईडीची धाड त्या पद्धतीने, उद्योगपती व्यापारी वगैरे ते सोड म्हणा, पण पॉलिटिकल बंद झालं माझ्यानंतर. I was the last person. खरंच आहे. किंबहुना मला तर वाटतं कधी कधी देवाभाऊंनी त्यांना सांगितलं असेल की leave it to me, Maharashtra, leave it to me. साम दाम दंड भेद, याच्यामध्ये दंड तुमचा आहे, तुम्ही दंड उद्दंड पद्धतीने वापरता. माझ्या इकडे मला गरज नाही त्याची. मी साम म्हणजे सामोपचाराने करीन, भेद म्हणजे भेद करीन. ठाकरे बंधूंमध्ये केला, पवारांमध्ये केला, केला का नाही? शिवसेना तोडली. अरे मोदी शहांना लक्षात घ्या, माणसं तोडता आली पण पक्ष नाही तोडता आले. देवाभाऊनी महाराष्ट्रामध्ये केवळ माणसंच जोडली नाही आणि तोडली नाही, दोन्ही घेतो, तोडली आणि जोडली, पण त्यांनी पक्ष तोडले. दाखवा मला अमित शहानी कोणता पक्ष खतम केला, दाखवा मला मोदींनी कोणता पक्ष खतम केला. देवाभाऊ जर इथे नसते, देवेंद्र फडणवीस पहिले बाजीराव पेशव्यांसारखे, हे आता आणखीन एक बाजीराव म्हणायला लागतं, कारण का माहिती, दुसरा बाजीराव पेशवा नालायक होता, एकदम नालायक होता ना. त्यामुळे असं नाही म्हणता येत ना बाबा की ते पहिले बाजीराव पेशवे आणि आमचे हे दुसरे. दुसरा बाजीराव पेशवा होता आणि तो नालायक होता एकदम. त्यामुळे हे आणखीन एक बाजीराव, असं एक नाटक होतं का काहीतरी, मला वाटतं आणखीन एक बाजीराव नावाचं होतं, मला वाटतं आमच्या लहानपणी केव्हा तरी आठवतं मला, माहिती नाही, मला आता तपशील बघायला लागतील मला गुगलवर होतं का असं काही. पण हा एक बाजीराव पेशवा जो आहे आमचा, जो शिवशाहीत पेशवाई चालवतो. मी मनोहर जोशींना नेहमी म्हणायचो, मनोहर जोशी ज्या पद्धतीने बाळासाहेबांना घोळवायचे आणि काय काय आयडिया करायचे आणि कसं गंडवायचे वगैरे वगैरे, ते सगळं मला माहिती होतं ना. तर त्यावेळेला मी त्यांना नेहमी म्हणायचो आणि ते अत्यंत खुश होऊन असे हसायचे आणि मला असं म्हणायचे, असं करायचे. आम्ही रात्री ड्रिंक बिंक घ्यायला बसायचो, मग ते असं मला, बस झाला, बाहेर बोलू नको, इथे बोललास. मी त्यांना नेहमी म्हणायचो, शिवशाहीच्या अंतर्गत तुमची पेशवाई चालते, असं मी नेहमी म्हणायचो. आणि ते बाळासाहेबांना कसे गंडवायचे कुठल्या कुठल्या प्रकरणात काय वगैरे, तो जाऊ दे, तो विषय एकदा वेगळ्या व्हिडिओचा विषय, फार गंमत येईल तुम्हाला. पण हे आमचे जे बाजीराव पेशवे आहेत ते तलवार हातात न घेता वार करतात यार, तलवार हातात न घेता वार करतात आणि जिभेला धार नसताना देखील त्यांच्या धारेत म्हणजे प्रवाहामध्ये लोक वाहत येतात.
देवेंद्र फडणवीस जे सांगतात ते राज ठाकरे ऐकतात, करतात. आज जे काय तुम्हाला राज ठाकरे यांचं राजकारण दिसत आहे त्याचे सूत्रधार पडद्यामागे देवेंद्र फडणवीस आहे. ते कशाला कबूल करतील, कशाला सांगतील की मीच आहे त्याच्या मागे? ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे त्या बैठकीत काय झालं, काय काय ठरलं. अहो, हिंदीची सक्ती सारखा कटू निर्णय फडणवीसांनी का घेतला, का घेतला, का घेतला असं मला विचारत होते काही मित्र, ज्यांना माहिती आहे की थोडं मला प्रेम आहे त्यांच्याबद्दल, त्यांना माझ्याबद्दल आहे, एकनाथजींबद्दल तर खूपच आहे, पण देवेंद्रजींनाही आपल्याबद्दल आपुलकी प्रेम वाटावं. तर ते मी जे सांगतो त्याच्यामुळे काही लोकांनी मित्रांनी कसं यांना एवढं कळत नाही का देवेंद्रांना की हिंदीची सक्ती केली तर सगळे मराठी माणसं चवताळतील, हे होतील, ते वगैरे. म्हणजे दोन गोष्टी लक्षात ठेवा. हिंदीच्या सक्तीचा फायदा कोणाला झाला? राज ठाकरेंना. मग म्हटलं राज ठाकरेंना मोठं करण्याकरता, त्यांना हिरो करण्याकरता मराठी माणूस त्यांच्या मागे जाऊन उद्धवला पुढे धडा शिकवण्यासाठी, मराठी विरुद्ध मराठी करताना उपयोगी पडण्याकरता जर फडणवीसांनी हे केलं असेल तर तुम्हाला काय म्हणायचं आहे? अरे काय सांगताय तुम्ही बघा, त्यावेळेला ती रद्द नव्हती झाली. मी म्हटलं 4 दिवस द्या ना मला, 4-5 दिवस द्या, अधिवेशनाच्या आदल्या दिवशी होईल ना रद्द, मग त्या दिवशी मोठा कोण असेल? मोर्चा निघणार आहे का? अरे नाही निघणार आहे, विजय मेळावा होणार आहे. मी आधी सांगत होतो, अरे बोललो पण होतो मला यार, तुमच्या व्हिडिओमध्ये बोललो आहे माझ्याकडे. याचं कारण देवेंद्र फडणवीस नावाच्या या बाजीराव पेशव्याच्या तुम्हाला थांग पत्ताच लागणार, थांग पत्ताच लागणार. आणि तरी देखील त्यांना हवे ते रिझल्ट्स ते असे आणतात. भाजपमध्ये मला सांगा, भाजपवाले खाजगीत किती कुरकुर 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 करतात की नाही, टूर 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 करतात की नाही? हे काय असं आहे, हा आला तो आला, तो घेऊन गेला, हे घेऊन गेला. हे सगळे म्हणतात की आम्ही ताक घुसळण्याचा, भाजपवाल्यांना विचारा ना तुम्ही, माझे मित्र आहेत ना पुष्कळ, सांगतात ताक घुसळण्याचं काम भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि नेते करीत असतात. त्याच्यामधून जे लोणी निघतं ते खायला काँग्रेस, उबाठा, राष्ट्रवादी याच्यातून मातब्बर नेते येतात. ते बोके उंदीर <laughs> बोके खाऊन जातात लोणी, आणि लोण्याचा घास असा अगदी देवेंद्र भसवतात. बरोबर आहे, बरोबर आहे. ते लोणी देतात म्हणून तर बोके येतात. हां, मला तुमच्या चेहऱ्यावर एक मिसकिले दिसलं की हे बोके येतात तर तुम्हाला ते खोकेची आठवण झाली का? तो विषय सोडा, तो विषय सोडा. एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे त्यांची स्टाईल आणि कार्यपद्धती आणि हे ते वेगळं आहे. यांचं काय, देवेंद्र तुम्हाला असं कुठे पेटी खोका वगैरे असे व्यवहार नाही करत.
त्यांची एक पॅकेजिंग कंपनी आहे. खोका, हो खोका आहे. कोणाकडे? फडणवीसांकडे. असं तुम्ही आश्चर्याने न बघू का, ऐका ना पुढे काय बोलतोय मी. फडणवीसांकडे जो खोका आहे ना, तो खोका ते कोणाला देत नाही. त्या खोक्यात माणसांना बंद करतात, वरतून सील बिल लावून व्यवस्थित आपल्या भाजपच्या गोडाऊनमध्ये ठेवून देतात. हवं तेव्हा शोरूममध्ये आणतात. गोडाऊनमध्ये सध्या गर्दी झाली आहे ना, ती भाजपच्या ओरिजिनल लोकांची झाली आहे आणि शोरूममध्ये तुम्हाला दिसत आहेत. परवा एक व्हिडिओ सगळीकडे चालला होता, त्याच्यामध्ये 10 माणसं बसलेली होती. ते 10 पैकी 9 जण होते ते काँग्रेस राष्ट्रवादीतून आलेले होते किंवा याच्यातून उबाठातून आलेले होते, शिवसेनेतून आलेले होते आणि फक्त एकटे देवेंद्र फडणवीस त्यांच्यामध्ये बसलेले. आता त्याच्यात ज्याचं त्याचं डोकं जसं जसं, त्याच्यात कशी नशिबानं थट्टा आज मांडली असं काहींनी टाकलं, काहींनी असं पण टाकलं की याला म्हणतात डावपेच, ही आहे निपुणता. त्यामुळे महामंडळ आता वाटली जात आहेत. महामंडळाच्या याद्या काल, याद्या म्हणजे कुठल्या शिंद्याने किती, देवेंद्रांना किती, म्हणजे भाजपला मी म्हणतच नाही, देवेंद्रांना, देवेंद्रांचीच माणसं सगळी महामंडळं घेऊन जाणार. लिहून घ्या. तुम्ही जर आणखीन इतर नेत्यांची बिचाऱ्यांची नावं घेऊन त्यांना डिवचत नाही, म्हणजे त्यांच्या जखमेवर मीठ नाही चोळत, तिखट तर चोळत नाहीच नाही, पण जेवढी महामंडळं भाजपच्या वाट्याला येतात त्यांची नावं होऊ द्या ना जाहीर, अध्यक्षांची, ज्यांना राज्यमंत्री आणि असे दर्जे पण दिले जाणार आहेत बहुतेक, आणि सदस्यांची, ती सगळी यादी पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल हे काय देवेंद्रच फक्त जिकडे तिकडे, हे सगळे देवाभाऊचेच लोक आहेत, आम्ही राहिलो बाहेर. अरे आम्ही भाजपच होतो ना सर, आम्ही 20 वर्ष भाजपचं काम करतोय. देवेंद्रजी, देवाभाऊ बघा ना, इकडे बघा ना, इकडे बघा ना, मी 25, 30, 40 वर्ष झाली मी काम करतोय, मला काहीच नाही दिलं, आमदारकी नाही, जिल्हा परिषद नाही, नगरसेवक नाही, काय नाही. मला वाटलं महामंडळात तरी टाकाल, तर ते पण तुम्ही तुमच्या माणसांना घेऊन गेले. पण देवाभाऊंकडे त्यांची माणसं का होतात, त्यांची माणसं, त्याचे निकष काय आहेत, त्यांचा उपयोग कुठे असतो? एक लक्षात ठेवा, जरी मी त्यांचा मित्र असलो आणि त्यांच्याबद्दल माझ्या मनात सद्भावना, सदिच्छा सगळं आहे, तरी पण मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि बाजीराव देवेंद्र फडणवीस ही दोन माणसं अशी आहेत की ती समोरच्या माणसाचं मूल्यमापन करतात, जर योग्य नाही वाटला तर अवमूल्यन करतात आणि त्याशिवाय त्या माणसाला काही देत नाहीत, घेत नाहीत, नाही तर बघत पण नाहीत. तुमचं त्यांच्याशी चांगलं आहे असं तुम्ही सांगून उपयोग नाही. ते तुमचे फोन घेतात का, तुमच्या मेसेजला उत्तर देतात का? देवेंद्रजींचा तुमच्या बाबतचा ॲटिट्यूड दृष्टिकोन नाहीच म्हणणार मी, ॲटिट्यूड काय आहे, तुम्हाला काय किंमत देतात ते आणि देतात का नाही याचं साधं तुम्हाला पुरावा पाहिजे का? मग एकच काम करायचं, मोबाईल घ्यायचा, देवाभाऊंचा नंबर तर सगळ्यांकडे आहे, तो त्या पाठककडे असतो, काय काय काल नाव, केतनकडे असतो फोन त्यांचा बऱ्याच वेळा, त्यांच्याकडे क्वचित असतो, ते देतात, केतन देतो त्यांना. तर जर तुम्ही मेसेज केला त्यांना, काही करा, त्याच्यावर त्यांचं तीनच उत्तर आहेत. फडणवीस तुम्हाला तपशीलवार उत्तराची अपेक्षा फडणवीसांकडून नाही करायचा. नोटेड, जर तुम्ही त्यांना काही इन्फॉर्मेशन दिली असेल तर, भेटीसाठी वेळ मागितली असेल तर वाय किंवा YS, आणि जर समजा एखाद्या कामासंदर्भात रिमाइंडर केलं असेल तर आफ्टर अमुक. म्हणजे आता अधिवेशन चालू आहे तर तुम्हाला आहे, तुमच्याबद्दल प्रेम आहे, तुम्हाला देवा भाऊचा मेसेजला उत्तर देणं सुद्धा भाग्य आहे. तुम्ही 100 मेसेज करा ना, माझ्या ओळखीत आहेत काय लोक रोज मेसेज करतात, नाही ना, साधी ॲक्नॉलेजमेंट नाही येत त्यांना. 100 मेसेज केले म्हणून तुम्हाला येईल असे नाही. आणि तुम्ही एकच मेसेज केला आणि त्यांच्या गुड बुक्समध्ये जर तुम्ही असाल, गुड बुक्समध्ये असाल तर देवाभाऊंचा साधारणतः पहिल्या अपॉर्च्युनिटीला येतो. आणि तो तो केतन पाठक नाही पाठवत, तो ते स्वतः मेसेज हे करतात तुम्हाला, येस नो. आणि जर त्यांनी सांगितलं की will call किंवा will speak to अमुक, पूर्वी काय वेगळं नाव होतं, आता केतन बितन असतं, तर ते ते बोलतात त्याच्याशी आणि ते केतनचा तुम्हाला फोन येतो की साहेबांनी अमुक वेळेला तुम्हाला बोलवलं आहे. पण देवाभाऊ ज्या पद्धतीने आज प्रशासन, शासन आणि राजकारण हाताळत आहेत, एवढं एक छत्री साम्राज्य मोदींचं सुद्धा नाही असं मला वाटतं. शरद पवारांनंतर यशवंतराव चव्हाण तसं आपण म्हणतो, पण फार थोडा काळ महाराष्ट्रात होते, दिग्गज पर्सनॅलिटी होती, हे ठीक आहे, महान माणूस होता हेही ठीक आहे, पण महाराष्ट्रात त्यांना त्यांच्या महानतेचे हे करायला फारसा अवधीच दिला गेला नाही. ते लगेच केंद्रात संरक्षण मंत्री म्हणून गेले आणि त्यामुळे ते राहिलं नाही. शरद पवार, काही प्रमाणात विलासराव देशमुख महाराष्ट्रामध्ये, मनोहर जोशी वॉज ए काय म्हणतात त्याला, उठ म्हणतं तर उठ, बस म्हणतं तर बस होते, पण ते करायचे चतुराई. पण ते कसं आहे ना की काय म्हणतात त्याला, तळे राखील तो पाणी चाखील, तसं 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 त्यांचं खाणंपिणं होतं किंवा वागणं होतं किंवा एकंदर लो लेवलचंच होतं, ते आपलं वैयक्तिक स्वार्थामध्ये गुंतलेले होते. महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंना अशी लिगसी निर्माण करायची आहे की उद्या ते दिल्लीत गेले नाही, पंतप्रधान झाले तरी महाराष्ट्र त्यांच्याच मुठीत राहील.
येस, आणि तसं ते करतायत. त्यामुळे आज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तुम्ही कोणत्याही पक्षात असलात, पण मोठे नेते असाल, कार्यकर्ते असाल, ॲम्बिशियस असाल जरी, तरी देखील देवा भाऊला तुम्हाला पर्याय नाही. हो, उद्धव ठाकरेंच्या मुलाला त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे पोलीस विरुद्ध रिपोर्ट देऊ शकले असते आदित्यच्या संदर्भात, दिशा सॅलियन प्रकरणात. भीती वाटत होती उद्धवला, कारण खोटं करण्यात तो पटाईत होता ना, त्याला माहिती होतं खोटं करता येतं. काल मी बोललो ना तुमच्याशी, आदित्य कसा वाचला, याचं कारण देवेंद्रने आयुष्यभर विसरणार नाही असे उपकार उद्धववर करून ठेवले. आता उद्धव बोल ना तू देवेंद्र फडणवीसांविरुद्ध बोल ना. पोलिसांनी अहवाल सादर केला, तो बदलण्याचे कितीतरी प्रयत्न दुसरे लोक करत होते, त्यात तुझेही काही लोक होते उद्धव. आता बोलून दाखव देवाभाऊंबद्दल, देवेंद्र फडणवीसांबद्दल. त्यांनी तुला शब्द दिला की आदित्यवर अन्याय होणार नाही, त्याला न्यायच मिळेल आणि उगाच बदनाम केलं जाणार नाही, तुम्ही काळजी करू नका. आदित्यच्या विरोधात रिपोर्ट द्यायला काय जात आहे? संजयला खोटा खोटं होता, कनिमोनीला खोटा, राजाला खोटं, सुरेश कलमाडीला खोटं. मी 10 नावं काय आहे, 1000 नावं सांगू शकतो ज्यात खोट्यात गुंतवले. पोलीस काही करू शकतात ना, पण देवेंद्रने उद्धव जन्मभर पुरतील असे उपकार केले तुमच्या मुलाला वाचवून. हे उपकार करणं, अपकार करणं, शिक्षा देणं, प्रायश्चित्त देणं याची अफाट ताकद आमच्या पेशव्यांकडे आहे, देवेंद्र पेशव्यांकडे. आणखीन एक बाजीराव. त्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये पक्ष कोणताही असो, नेता कोणताही असो, आले देवाच्या मनात तेथे कोणाचे चालेना अशी स्थिती आहे. केव्हा तरी हे सगळं तुम्हाला सांगायचं होतं म्हणून आजचा हा व्हिडिओ केला. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.